तर थोड्याच वेळात मेस्सी हा स्टेडियममध्ये दाखल होईल आणि या सोहळ्यासाठी मास्टर ब्लास्टर sachin tendulkar देखील उपस्थित राहणार आहे. सोबतच फुटबॉलपटू, भारताचा फुटबॉलपटू sunil chhetri आणि बॉलिवूडमधील अनेक दिग्गज या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी संजय गडदे त्या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याकडे थेट जाऊयात. संजय, थोड्याच वेळात मेस्सी येणार आहे, काय आता वातावरण पाहायला मिळतंय, प्रेक्षकांमध्ये कसा उत्साह पाहायला मिळतोय?
नक्कीच गोट इंडिया टू थाउजंड पंचवीस या कार्यक्रमासाठी जगप्रसिद्ध फुटबॉलपटू जो मेस्सी आहे तो मुंबई दौऱ्यावर आहे. काल कोलकाता, हैदराबाद नंतर आज मेस्सीचा मुंबई दौरा आहे आणि मुंबई देखील आहे मेस्सीच्या स्वागतासाठी या ठिकाणी सज्ज झाली आहे. आपण जर पाहिलं तर वानखेडे परिसरामध्ये पोलिसांकडून आता मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी आपण जर दृश्यामध्ये पाहिलं तर वानखेडे बाहेरचा एक जो फुटपाथ आहे या फुटपाथच्या बाजूला मेस्सीचे जे चाहते आहेत ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येत आहेत आणि दुसऱ्या बाजूला जे आहे ते पब्लिकसाठी पूर्ण रस्ता जो आहे तो मोकळा करून देण्यात आला. या ठिकाणी वाहतूक पोलिसांनी जे आहे ते सामान्य वाहनांना या ठिकाणी वाहतूक देखील मनाई केलेली आहे. नो पार्किंगच्या अनेक ठिकाणी या ठिकाणी फलक लागलेले आहेत. आपण जर पाहिलं तर मेस्सी जरी मुंबई ही क्रिकेटची पंढरी असली तरी मेस्सीचे चाहते वर्ग हे मुंबईमध्ये मोठ्या संख्येने आहेत आणि मेस्सीला पाहण्यासाठी आज मेस्सीचा जो संघ आहे त्या संघाचे टी शर्ट घालून या ठिकाणी जर्सी घालून या ठिकाणी हजारो फुटबॉल प्रेमी जे आहेत मेस्सीचे चाहते आहेत ते या ठिकाणी दाखल झाले आहेत. सध्या वानखेडेचे जे वेगवेगळे गेट आहे या वेगवेगळ्या गेटवर जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणावरती मेस्सीच्या चाहत्यांची गर्दी झाल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. पोलिसांकडून जे असेल किंवा जे आयोजक आहेत, इव्हेंट ऑर्गनायझर आहेत यांच्याकडून देखील या ठिकाणी मोठा बंदोबस्त कलकत्त्याच्या पार्श्वभूमीवर जे काही कलकत्त्यामध्ये द चेंगराचेंगरी झाली होती यानंतर आता मुंबई पोलीस किंवा इव्हेंट ऑर्गनायझर असतील हे देखील आता या ठिकाणी सावध झालेले आहेत आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था देखील तैनात करण्यात आली आहे. मात्र जे चाहते या ठिकाणी मेस्सीला पाहण्यासाठी आलेले आहेत मोठ्या प्रमाणात वानखेडे स्टेडियममधील दाखल झाले आहेत. अजूनही काही चाहते जे आहेत ते या ठिकाणी परिसरामध्ये आपण पाहू शकतो. मोठ्या प्रमाणात त्यांचे जे आहे ते पास त्यांनी जी तिकीट दर लावून या ठिकाणी चाहत पा मेस्सीला पाहण्यासाठी आलेले आहेत आणि यावेळी आयोजकांकडून देखील आता या ठिकाणी त्यांचा जो बारकोड आहे, स्कॅनर आहे ते स्कॅन करूनच या ठिकाणी चाहत्यांना आतमध्ये प्रवेश दिला जातोय.
संजय, आपण पाहतोय ठिकठिकाणावरून हे प्रेक्षक आलेले आहेत, मात्र यांना नियंत्रित ठेवण्यासाठी म्हणजे जी घटना कोलकात्यात काल घडल्याचं आपण पाहिलं आणि त्या संदर्भात आपण अपडेट देखील आपल्या प्रेक्षकांना दिल्यात, तर तशी काही घटना आज मुंबईमध्ये घडू नये म्हणून नेमका पोलीस प्रशासन कशा प्रकारे तैनात करण्यात आलेलं आहे, काय या ठिकाणी उपाययोजना राबवण्यात येत आहेत?
नक्कीच कोलकात्यातील जी घटना घडली होती या घटनेच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलीस असतील किंवा इव्हेंट ऑर्गनायझर कंपनी आहे हे देखील आता सावध झालेले आहेत. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी चाहते जमा होतील याचा अंदाज अगोदरच पोलिसांना आला होता आणि यानुसार पोलिसांकडून देखील आता जे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. संपूर्ण मुंबई, दक्षिण मुंबई असेल किंवा पूर्व पश्चिम मुंबई असेल किंवा संपूर्ण पोलीस फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे. वाहतूक पोलीस देखील या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे. सोबत रॅपिड ॲक्शन फोर्स, जर चुकून असा एखादा काही प्रसंग घडला, चेंगराचेंगरी झाली तर गर्दीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी देखील या ठिकाणी पोलिसांकडून जे आहे ते बंदोबस्त तैनात करण्यात. या ठिकाणची डी सी पी स्वतः या ठिकाणी या गर्दीवर नियंत्रण मिळवण्याच्या सूचना वारंवार पोलिसांना या ठिकाणी देत असतानाच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र मुंबई पोलिसांनी जो बंदोबस्त या ठिकाणी तैनात केला या बंदोबस्तावरून तरी किमान असं वाटतंय की या ठिकाणी कुठलीही दुर्घटना होणार नाही अशी काळजीच या ठिकाणी पोलिसांकडून घेण्यात आल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे.
संजय, प्रेक्षकांचा उत्साह कसा पाहायला मिळतोय, काय म्हणणं आहे नेमकं प्रेक्षकांचं आणि कुठून कुठून आलेत ते?